नमस्कार मंडळी, आज आमचे कांदे भरायचे कामं चालू आहे. हे बघा, अशा प्रकारे कांदे सडले आमचे पूर्ण. आणि हा बघा विराज इकडे कसा जाळ्यांत त्याची काय कारागिरी चालू आहे त्यालाच माहिती आहे. काय करतोय रे दादा तू?
मी आल्या आयो
जाळ्या काढायच्या, कशाला काढायच्या तुला त्या जाळ्या?
काढायचं.
पायावर बिवा पडेल बरं का. हां,
ये ये निघून नाही राहिला पप्पा.
काढून देऊ का?
हाड्या
हं, ये घे पकड. काय करायचं एवढ्या जाळ्या काढून तुला?
बाळा, जाळी आण ना मला एक. कांदे भरायचे.
जा रे, आईला जाळी नेऊन दे जा, एक जाळी नेऊन दे जा आईला.
पण
हां हा, कोणती पण घेऊन जा एक जा.
मला जाळी आणायची.
मला
हा उचल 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 उचल, जा जा, कांदे भरून काढा आज आपले एवढे, आपल्या का आज माणसं नाही. जा.
हळूहळू या बर का, हळूहळू या.
हा,
उचलते ना बाळा तुला जाळी? मग मला काम करू लागशील ना आता तू? हं? ये बाई, बाळ लय काम करत.
पोल्या खाल्या ना तरी जज लागते. काय बाजूला.
आता काय करायचंय रे तुला? हा,
आता करायचं.
असं करतो का?
मी कोणत्या डब्यामध्ये बसू? कोणत्या जाळीमध्ये बसेल मी?
कोणच्या जाळीत बसल तू?
हा, कोणत्या बसेल त्या बस मला या
दादा कुठे गेला रे?
शिकलेला
अच्छा, शी लागली का त्याला? बघ बघ दादा आला पाहिजे, बघ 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 बघ, आला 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 दादा आला आता.
मी आलो बाबा खेळून.
आला का खेळून? आम्हाला दोघांना माहिती आहे तू काय करायला गेला होता. विराजनं बरोबर सांगितलं मला. का रे विराज?
शिकलेला.
हम्म, बरोबर सांगितलं पाय. आणि आपल्याला फसवितो पाय दादा. चला चला पटापट काम करून घ्या आता, कांदे भरून घ्या. चला चला लवकर कांदे भरून. कोण करील?
पप्पा तिकडे बघ, गिरगेट.
गिरगिट आलाय का?
हा, गिरगेट कॅमेलियन.
कुठं गिरगिट आहे? हा अरे कॅमेलियन्स आला आपल्या चाळीमध्ये.
गिरगेट आणि दोन दोन्ही पप्पू.
बघा बघा. अच्छा, कुठे दोन आहे? हा एक इकडे पण आलेला आहे हो. दोन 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 कॅमेलियन आहे.
हा मोठा आहे, तो छोटा वाला आहे. आई कॅमेलियन आला. पप्पा तिकडे पाणी आहे एक त्याच्यावर त्याच्यावर.
आई, कॅमेरा मला कॅमेरा. पप्पा, तो आता हळूहळू तिकडे जाईल आणि मग धपक्यात खाली पडेल.
हम्म, धपक्यात खाली पडेल लगेच तो.
धक्का खाई बटन. त्याच्या वाहिनी चिपकेल नाही दिसत मला त्याच्यावर. तो उलटा जर चालला तर तरी नाही पडत तो, हा ना पप्पा?
हम्म, हम्म.
याच्यावरती यायच्या ये.
कुठं दिसतो कॅमेलियन? बघा रे, बघा बघा. विराज बघ रे.
ये कोणचे कोणी?
मी आहे, मी आहे.
विराज आहे, तुम्ही टेन्शनच नका घेऊ.
आई, दादा कॅमेराला, दादा कॅमेराला लय घाबरतो.
हा. ए, कशाला घाबरतो रे? हं?
कॅमेराला घेतला.
इकडं वरती बसला का? ए, पळाला पळाला पळाला.
मी आलो मग त्याच्यासोबत.
कुठं पळाला?
मी कॅमेराला घाबरत नाही.
हा का? हा हा, नाही, माझं बाळाला डेरिंग बाज आहे बरं.
कॅमेराला वरती येतो, वरती चढलाय.
हं? मग
वरती चढला. दिसला.
वरती चढला तो, बघ बरं.
हा, आले.
हा रे.
मग मी मी नाही घाबरत. पप्पा, तो छोटा वाला कॅमेलियन गायब झाला.
घाबरायचं ना ना.
हम्म, गायब झाला, गायब झाला.
हं?
का तिकडे पडला का काय तो?
हम्म.
पडला ना तिकडे.